नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवर लवकरच एक नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या नव्या मालिकेचं नाव नशीबवान आहे. नुकताच या मालिकेचा एक प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. या प्रोमोमध्ये आपल्याला अभिनेते अजय पुरकर हे खलनायकाच्या भूमिकेत आपल्याला दिसणार आहे. ते या मालिकेत खलनायकाची भूमिका साकारताना आपल्याला दिसणार आहे. नागेश घोरपडे असं या व्यक्तिरेखेचं नाव असणार आहे. या प्रोमोमध्ये ते जन्माष्टमीला कृष्णाची पूजा करताना दिसत आहेत. तिथे पुजारी येतात आणि त्यांच्या कानात हळूच सांगतात की पत्रिकेप्रमाणे नशिबाचे फासे आता उलटे पडायला सुरुवात झाली आहे. हे सर्व ज्याचं आहे त्याच्याकडे परत जाणार आहे. तुम्ही लवकरच रस्त्यावर येणार आहात. नागेश्वर घोरपडे हा गडगंज श्रीमंत दाखवलेला आहे. त्याची सर्व संपत्ती मालिकेची नायिका गिरिजाच्या आईवडिलांची असते. त्याने ती बळकावलेली असते. या मालिकेत गिरिजा आपल्याला मुख्य नायिकेच्या भूमिकेत दिसणार आहे. एक नवीन चेहरा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. ती दारू पिलेल्या वडिलांना आणण्यासाठी दारूच्या अड्ड्यावर जाते. ती वडिलांना घ्यायला जाते तेव्हा वडील म्हणतात की मी तुझा बाबा नाहीये, तुला मी रस्त्यावरून उचलून आणलं आहे. त्यावर गिरिजा म्हणते की माझे आईबाबा कोण आहेत हे मला सांगा.
खरं तर गिरिजाच्या आईवडिलांची हत्या नागेश्वर घोरपडेने केलेली असते. गिरिजाचा सांभाळ एका दारुडे व्यक्तीने केलेला असतो. पुढे नागेश्वर घोरपडे म्हणताना दिसतो की जिथे मी आईवडिलांना गाडलं तिथे त्या पोरीची काय मिशाद आहे. त्यामुळे गिरिजाला समजेल का तिच्या आईवडिलांची हत्या कोणी केली आहे? तसेच तिच्या आईवडिलांना मारणारा नागेश्वर घोरपडे आणि त्यांचा काय संबंध होता, त्यांच्यामधील नातं काय आहे, या सर्व गोष्टी या प्रश्नांभोवती फिरताना दिसत आहे. तसेच या प्रश्नांभोवती मालिकेचं कथानक असणार आहे. तर मंडळी, येत्या काही दिवसातच ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. तर ही नवी मालिका पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.